कोकणातील किनारी गाळाच्या मृदेला काय म्हणतात? जांभ बाबरा मुद्रा, तराई मुद्रा, जांभळी मुद्रा, भांगर व खासदार मुद्रा. तर जांभरी मुद्रा म्हणतात, जांभी. अयोग्य जोडी ओळखा. तौला नाशिक, हनुमान धुळे, अस्तंबा नाशिक, तोरणा पुणे. तर याच्यातली अयोग्य जोडी ओळखायची आहे आपल्याला. अस्तंबा नाशिक. पृथ्वीवरील जमिनीपैकी सर्वसाधारणपणे अतिशय थंड असलेला भाग कोणता? सतरा टक्के, तेरा टक्के, अकरा टक्के, नऊ टक्के. तर सगळ्यात थंड सतरा टक्के आहे. अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनाम्याचा मसुदा कोणी तयार केला आहे? Lord Cornwallis A, B Thomas Jefferson. तर थॉमस जेफरसनने केलेला आहे. जगातील असा कोणता महासागर आहे की ज्याचे नाव एका देशावरून ठेवले आहे? हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर, दक्षिण महासागर. तर हिंदी महासागर हा हिंदुस्थानवरून ठेवलेला आहे. तर पर्याय नंबर ए, हिंदी महासागर. बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? भिंगारा, लोणावळा, म्हैसमाळ, गौताळा.
सागर से गहरा,
बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण हे भिंगारा म्हणून आहे. महाराष्ट्रातील महानगरपालिकेमध्ये किमान आणि कमाल प्रभाग समित्या किती असू शकतात? तीन ते चार,
सागर से गहरा।
तीन ते चार, चार ते पंचवीस, तीन ते पंचवीस, तीन ते तेरा, चार ते तेरा. तर उत्तर आहे तीन ते पंचवीस, पर्याय नंबर सी. इंग्रजांनी आपल्या या स्थानिक स्वशासक बंधने लावून त्यांना अपंग केले आहे, असा आरोप इंग्रजांवर कोणी केला आहे? Pandit Nehru, Mahatma Gandhi, Annie Besant, Surendranath Banerjee. तर पर्याय आहे डी सुरेंद्रनाथ बॅनर्जी म्हणून. नगर परिषदेचा अध्यक्ष खालीलपैकी कोणाकडे स्वतःच्या पदाचा जाहीरनामा सादर करतात? नगर परिषद अध्यक्ष, विभागीय आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी. तर पर्याय आहे जिल्हाधिकारी. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वप्रथम सार्वत्रिक प्रौढ मतदानाचा वापर केला गेला? मणिपूर, जुनागड, त्रावणकोर, जम्मू आणि काश्मीर. तर उत्तर आहे मणिपूर.
भारताचे पहिले वन धोरण कोणत्या वर्षी जाहीर झाले? एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे छप्पन, एकोणीसशे सोळा. तर भारतातील पहिले वन धोरण हे एकोणीसशे सोळाला जाहीर झाले आहे. पर्याय नंबर डी. कोणता घटक कार्बनचे सर्वात जास्त शोषण करतो? वने, वातावरण, बर्फ, महासागर. तर सगळ्यात जास्त कार्बनचे शोषण करणार महासागर आहे. पर्याय नंबर डी. पवनहंस लिमिटेड या सार्वजनिक क्षेत्रातील हेलिकॉप्टर सेवा पुरवठा करणाऱ्या कंपनीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे सत्त्याऐंशी. तर कधी करण्यात आली आहे? एकोणीसशे पंच्याऐंशी. पर्याय नंबर बी करेक्ट आन्सर, पर्याय नंबर बी, एकोणीसशे पंच्याऐंशी. मराठा लोकांसाठी मुंबई कायदेमंडळात स्वतंत्र मतदारसंघ असावा ही मागणी करण्यासाठी शाहू महाराजांनी कोणाला लंडनला पाठवले होते? श्रीपतराव शिंदे, भास्करराव जाधव, केशवराव जेधे, यापैकी नाही. तर बी ऑप्शन आहे भास्करराव जाधव. एकोणीसशे वीस साली महाड येथील कुलाबा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष कोण होते? रामचंद्र मोरे, गंगाधर गंगाधरपंत, अनंत चित्रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर. तर अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कुलाबा जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून. पुणे नगरपालिकेने महात्मा फुलेंचा पुतळा बसवावा अशी मागणी इसवी सन एकोणीसशे पंचवीसमध्ये कोणी केली? तर दिनकरराव जवळकर, केशवराव जेधे, विठ्ठल रामजी शिंदे, रायगल परांजपे. तर केशवराव जेधे यांनी याची मागणी केली होती मित्रांनो. पर्याय नंबर बी आहे आपलं करेक्ट आन्सर. एकोणीसशे छत्तीसमध्ये मुंबईमध्ये प्रति आंबेडकर किंवा दख्खनचे आंबेडकर म्हणून कोणास ओळखले जा जात होते? B C Navgire, P R Venkataswamy, B S Venkatrao, B S More. तर करेक्ट आन्सर आहे सी, बी एस व्यंकटराव.
सागर से गहरा।
सतराशे त्र्याहत्तरच्या नियमाच्या कायद्यानुसार एक सुप्रीम कोर्ट कुठे स्थापन करण्यात आले? मुंबई, कोलकाता, लखनौ यापैकी नाही. तर सतराशे त्र्याहत्तरला कलकत्त्याला सुप्रीम कोर्ट स्थापन करण्यात आले आहे. कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तिन्ही जिल्ह्यात कोणत्या खनिजाचे साठे आहेत? कोळसा, चुनखडी, बॉक्साईट, लोखंड.
सागर से गहरा।
तर करेक्ट आन्सर आहे आपलं बॉक्साईट, पर्याय नंबर सी. महाराष्ट्र शासनद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते? शिवराज्य, लोकनेता, पुढारी, लोकराज्य. तर लोकराज्य हा पर्याय नंबर डी. सु सुप्रसिद्ध दासबोध ग्रंथाचे कर्ते कोण? संत एकनाथ, संत रामदास, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम. तर दासबोध ग्रंथ हे संत रामदासांचा आहे, पर्याय नंबर बी. भारताचे सर्वोच्च शौर्यपदक कोणते? मित्रांनो, शौर्यपदक हे सैन्यामध्ये दिले जाते, एखादा कोई कोणता पराक्रम किंवा काही केलं असल्यावर, तर परमवीर चक्र आहे आहे. विजयस्तंभ कोठे आहे? जयपूर, आग्रा, दिल्ली, चित्तोर. तर विजयस्तंभ हा चित्तोरला आहे. जॅक जॅकमा हे आशियातील सहावे श्रीमंत व्यक्ती असून कोणत्या व्यावसायिक संस्थेचे संस्थापक व सी ई ओ आहे? Amazon, Flipkart, snack Snapdeal, Alibaba. Alibaba हे उत्तर आहे आपलं डी. शॅडो कॅबिनेट ही संकल्पना कोणत्या देशात आढळते? शॅडो का कॅबिनेट ही संकल्पना भारत, अमेरिका, ब्रिटन, रशिया यापैकी कोणत्या देशात आढळते? तर ब्रिटनमध्ये आढळते. <clears throat> बालकांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी बाल हक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य कोणते? तर भारतातील पहिले राज्य हे आहे महाराष्ट्र. ब्रिटनमधील ॲशडेन पुरस्कार हा कोणत्या ऊर्जा क्षेत्रातील संशोधनासाठी दिला जातो? पवन ऊर्जा, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, सागरी ऊर्जा. तर ही पव सौर ऊर्जासाठी दिला जातो. डब्ल्यू एच ओनुसार कोणते शहर हे जगातील सर्वात जास्त ध्वनी प्रदूषित शहर आहे? Delhi, New York, Mumbai, Tokyo. तर हे टोकियो आहे, डी.
महिला संरक्षणासाठी कौ कौटुंबिक हिंसा अधिनियम दोन हजार पाचद्वारे महिलांना कोणता हक्क प्राप्त झाला? सुरक्षित नोकरी, सुरक्षित आरोग्य, सुरक्षित ठेवली, सुरक्षित घर. तर सुरक्षित घर हे पर्याय नंबर डी. महिलांसाठी दोन हजार पाच हिंसा अधिनियम दोन हजार पाचद्वारे हे हक्क प्राप्त झाला आहे. कॅनडा सरकार महाराष्ट्रातील कोणत्या एका धार्मिक स्थळाचा व शहराचा विकास करणार आहे? त्याबाबत अचूक पर्याय ओळखायचा आहे. शिर्डी, पंढरपूर, कोल्हापूर, नाशिक. तर आपला अचूक पर्याय आहे पंढरपूर. तर कॅनडा सरकार हे पंढरपूर या शहराचा विकास करणार आहे.